वीस नोव्हेंबरला मतदान पार पडल्यानंतर सर्वच नामांकित संस्था, वृत्तवाहिन्या, राजकीय कार्यकर्ते आणि स्वतः उमेदवार सरकार कोणाचं बनेल, कोण निवडून येईल याची अंदाज बांधणी करताना दिसले. सर्वांनीच निवडणूक चुरशीची होणार असा अंदाज वर्तवला होता. भाजपच्या पहिल्या फळीतील नेत्यांनीही यंदा भाजप नव्वदच्या आसपास विजय मिळवेल असा विश्वास व्यक्त केला होता. मात्र सगळ्यांचेच अंदाज सपशेल चुकवत mahayuti आणि विशेषतः शंभरी पार करणाऱ्या भाजपने निवडणुकांमध्ये अभूतपूर्व यश मिळवले. म्हातारे जिकडे फिरतंय तिकडे चांगभलं होतंय यांसारखी वाक्य सोशल मीडियावर मोठी लोकप्रिय ठरत होती. शरद पवार यावेळी राजकारण फिरवतील अशी सर्वत्र चर्चा होती. यावेळी सत्ता बदलणार असा सोशल मीडियाचा कौलही सांगत होता. मात्र शेवटी गुलाल उधळला तो महायुतीनेच. महायुतीला मिळालेल्या या अभूतपूर्व विजयामागील गणित नेमकं काय आहे, अशी कुठली कारणं आहेत ज्यामुळे महायुतीचा विजय झाला, पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रज्ञा, तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. जरांगे फॅक्टरचं आव्हान, लाडकी बहिणीची ओवाळणी, बटेंगे तो कटेंगेचा इशारा, एक है तो सेफ हैचा सर्वसमावेशी नारा, महागाई बेरोजगारीपासून वोट जिहादच्या आरोपापर्यंत निवडणुकांचा प्रचारकी धुराळा खाली बसलाय आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे चित्र आता स्पष्ट झालंय. महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीच्या पारड्यात भरभरून मतं टाकल्यामुळे त्यांची वाटचाल अभूतपूर्व विजयाच्या दिशेने सुरू आहे. महायुतीने लोकसभा निवडणुकीत सेट झालेला नेरेटिव्ह बदलण्यासाठी जीवाचं रान केलं. त्यासाठी लोककल्याणकारी योजनांचा हुकुमी एक्का वापरण्याचं त्यांनी ठरवलं आणि युतीच्या पोतडीतून बाहेर आलेल्या लाडकी बहीण, शेतकऱ्यांना वीज माफी, लाडका भाऊ, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, प्रत्येक समाज घटकांसाठी महामंडळे यांसारख्या योजना एकनाथ शिंदे आणि देवाभाऊंनी या योजनेची प्रसिद्धी चांगली उत्तम केली आणि अजित पवारांच्या गुलाबी गँगनं घड्याळाचे काटे फिरवले. तुमची आमची म्हणणारी भाजपा सर्वांची झाली. राज्यात एकोणीसशे पंच्याण्णव नंतर म्हणजेच मागील तीस वर्षात प्रथमच पासष्टहून अधिक टक्के मतदान झालंय. त्यात महिलांच्या मतांचं प्रमाण मोठं असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. लाडकी बहीण योजनेमुळे मतांची ही टक्केवारी वाढली असल्याचा दावा देवेंद्र फडणवीस यांनीही केलाय. दुसरीकडे महायुतीला पुन्हा एकदा ओबीसी समाजाचे मोठं समर्थन मिळालंय. जरांगे फॅक्टरमुळे ओबीसी समाजात मोठ्या प्रमाणावर अस्वस्थता निर्माण झाली होती. त्यामुळे लक्ष्मण हाके, पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागे ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर उभा राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अजित पवारांच्या आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वावरही या निकालांनी शिक्कामोर्तब केलाय. दोन्ही पक्षांच्या विजयाच्या स्ट्राईक रेटवरून ही बाब स्पष्ट होतीये. योगींच्या बटेंगे तो कटेंगेमुळे पसरलेली अस्वस्थता पंतप्रधानांच्या एक है तो सेफ हेच्या आश्वासक घोषणेनं कमी झाली. ही साद घालत मोदींनी हिंदू मते तर मिळवलीच, पण इतरांची निराशाही दूर केली. एकीकडे धर्मयुद्धाच्या नावाखाली हिंदू समाज एकवटला, तर दुसरीकडे कायम गृहीत धरल्यामुळे नाराज झालेल्या मुस्लिम समाजानेही यावेळी महाविकास आघाडीच्या पारड्यात एक गठ्ठा मत टाकण्याचं टाळलं आहे. जनतेने महायुतीच्या हाती आता सूत्र सोपवले आहेत. मात्र आता लक्ष लागले ते मुख्यमंत्री पदाकडे. त्यामुळे आता कोण होतोय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुख्यमंत्री पदाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा आवाज मराठी. धन्यवाद.